गारपीर चौक येथे उत्तम मोहितेचा खून करताना चाकू लागून गंभीर जखमी होऊन मृत्यू झालेल्या शाहरुख रफिक शेख वयवर्ष सत्तावीस राहणार इंदिरानगर SANGLI याच्या खून प्रकरणी त्याच्या सात साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी शाहरुख याचे वडील रफिक खबुलसाब शेख वयवर्ष पंचावन्न राहणार इंदिरानगर SANGLI यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. गणेश मोरे, सतीश लोखंडे, बन्या उर्फ यश लोंढे, अजय घाडगे, जितेंद्र लोंढे, योगेश शिंदे आणि समीर ढोले असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की उत्तम मोहिते दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. मंगळवारी वाढदिवस असल्याने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि याच परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार गणेश मोरे, उत्तम मोहिते यांच्यात वर्चस्वातून काही दिवसांपासून वाद धुमसत होता. वाढ तिने उत्तम आणि गणेश मोरे यांच्यात वाद झाला. गणेश हा उत्तमच्या अंगावर धावून गेला तेव्हा उत्तमचा पुतण्या योसेफ सतीश मोहिते याने त्याला समजावले. त्यानंतर गणेश तिथून निघून गेला. रात्री पावणे बाराच्या सुमारास गणेश हा साथीदारांना घेऊन आला. उत्तमच्या घराजवळ आला तेव्हा गर्दी कमी झाली होती. उत्तमला पाहून हातात शस्त्रे घेऊन हल्लेखोर पळत आले. त्यांना पाहून उत्तम तात्काळ घराच्या दिशेने पळाले. घराचा दरवाजा बंद करण्यापूर्वी हल्लेखोरांनी त्यांना गाठले. दरवाजा ढकलून आत हॉलमध्ये त्याच्यावर हल्ला चढवला. उत्तमच्या पुतण्याने वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. उत्तमच्या छातीवर, पोटावर, हातावर वार झाल्यानंतर गंभीर जखमी झाले. त्यानंतर हल्लेखोरांनी रॉडसह लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि याचवेळी हल्लेखोर उत्तम यांच्यावर हल्ला करत असताना यातील एकाचा चाकू हल्लेखोर शाहरुखच्या मांडीत पाठीमागून खोलवर घुसला. त्यामुळे हल्ला सोडून मांडीत रक्त सांडत लंगडत तो बाहेर आला. घरासमोर आल्यानंतर तो खाली पडला. काही वेळात मांडीत चाकू घुसलेल्या शाहरुखला जखमी अवस्थेत सिव्हिलमध्ये दाखल केले. उपचार सुरू असताना मध्यरात्रीनंतर त्याचाही मृत्यू झाला. SANGLIत झालेली या दुहेरी खुनामुळे खळबळ उडाली. शाहरुख शेख याच्या मृत्यूप्रकरणी त्याच्या वडिलांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. शाहरुख आणि त्याचे साथीदार उत्तम मोहितेंच्या घरात घुसून खून करत असताना शाहरुख त्याच्या मित्राच्या हातातील चाकू मांडीत लागून मृत्यू झाल्याची फिर्याद त्यांनी दिली आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित सात जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.